नमस्कार पत्रकार मित्रांचे वैवाळी तालुक्यातल्या सर्व आमचे पदाधिकारी इथे उपस्थित उप आहेत प्रमुख नंदू शिंदे असतील आमचे उपजिल्हाप्रमुख सरवणकर साहेब असतील आमचे युवासेनेचे स्वप्नील धुरी असतील तालुकाप्रमुख रोहित पावसकर असतील गणेश पवार हे सर्वच आमचे पदाधिकारी असतील आज वैवाड तालुक्याचा आमचा आज जिल्हा परिषदची एक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आणि त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आम्ही उद्यापासून एक गाव दौरे चालू करतो आहे आणि पहिली कोकिसरा जिल्हा परिषदच्या बैठका आम्ही या निमित्ताने चालू करणार आहोत आणि प्रत्येक गाववाईज बूथवाईज कशी कमिटी नेमून आमचा बूथ कसा सक्षम होईल याच्या दृष्टीने आमची व्यूहरचना असेल आणि त्या दृष्टीने आम्ही तयारी चालू केलेली आहे दुसरी गोष्ट म्हणजे कालच तुम्हाला माहिती आहे की इथले स्टंडबाज आमदार काल परत एकदा स्टंट करून वैवडी स्थानकामध्ये स्टंड करून गेले काल तिथे चिखल होतो तिथे एस वर एस टीच्या स्टँडमध्ये कुठची सुविधा नाहीत वैवडी एस टी सुविधा नाही म्हणून जे अधीक्षक आहेत वै डी सी आहेत आपले कणकवलीतले अभिजित पाटील यांच्यावरती ते आग पकड करून गेले खरं म्हणजे हे सत्तेत आहेत की विरोधक आहेत हाच मुळात प्रश्न खरं म्हणजे लोकांना पडलेला आहे यांची स्वतःची जबाबदारी होतीच की अधिकाऱ्यांची जबाबदारी आहेत पण एक आमदार म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं ह्याची जबाबदारी तुमची होती खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये किंवा ह्या पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये चिखल जो झाला आहे तो भ्रष्टाचाराचा चिखल झाला आहे आणि तो भ्रष्टाचाराचा चिखल हा आमदार नितेश राणे यांनी केलेला आहे ठेकर ठेकेदारांच्या संगणमताने सर्वच ठेकेदार आज आज तुम्ही बघितलं असेल की कुठचंही काम याच्यामध्ये कॉम्पिटिशन राहिलेलं नाही सगळी कामं अधिकारी वर्ग असेल आणि आमदार नितेश राणे असेल या संगणमताने मॅनेज होतात आणि एकच एकच कॉन्ट्रॅक्टर तिन्ही टेंडर टाकले जातात आणि त्या टेंडरमध्ये कुठचंही काम बऱ्यापैकी कामं म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के कामं ती त्याच रेटला भरली जातात किंवा अव भरली जातात आणि त्यामुळे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ह्या कणकोली मतदारसंघामध्ये कोणी केला असेल तर ते त्याचं नाव आहे आमदार नितेश राणे आणि हे सर्व ठेकेदारांच्या संगण मताने चाललेलं आहे खरं म्हणजे जेव्हा एस टीचा बस स्थानकाचा विषय येतो गेली दहा वर्ष हा बस स्थानकाचा विषय तसाच आहे किती वर्ष झाली तुम्हाला तुम्ही एकदा ह्याचा माझ्या मते दो दोन एक दीड वर्षापूर्वी नारळ पडलेला होता आणि इथे कॉन्क्रीटकरण होणार इथे डांबरी रस्ता होणार इथे एस टी स्टँड मंजूर झालेला आहे म्हणून तुम्ही नारळ पडला त्याच्यानंतर ह्या दोन वर्षात काय झालं ते अधिकारी तर इथे नाही आहेत त्यावेळी तर पाटील नव्हते त्यावेळी तर दुसरा अधिकारी होता तुम्ही नारळ पडलात मग नारळ पडणाऱ्याची जबाबदारी नाही आहे का आमदाराची आहे का इथे एस टी स्टँडचं काम पूर्ण होणं हा सगळ्यात मोठा फसवागिरीचं काम कोण करत असेल तर आमदार नितेश राणे करतात पूर्णपणे ह्या भ्रष्टाचाराचा चिखल ह्या मतदारसंघामध्ये झालेला आहे आज गाव दौऱ्या करण्याची वेळ त्यांच्यावरती पण आलेली आहे त्यांनी काल कालपासून वाटतं गाव दौरा आपला डिक्लेअर केलेला आहे या कणकोली मतदारसंघामध्ये मी गाव दौरे करणार आहे गाव दौरे करण्याची गरजच काय होती की गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही कुठचंही काम नाही केल्यामुळे हा गाव दौरे करण्याची तुम्हाला गरज आलेली आहे खरं म्हणजे गाव दौरे करताना तुम्ही फसव्या योजना म्हणजे फसवा आमदार या आणि फसव्या योजना तुम्ही गावापर्यंत घेऊन जाणार आहे ह्या मी परत एकदा सांगतो की महाविकास आघाडीचं सरकार हे त्या दोन महिन्यात शंभर टक्के बसणार आहे आणि आमदार नितेश राणेंनी दिलेल्या आताच्या लेटरला गाडीची किंमत राहणार नाही त्यामुळे ह्या फसव्या योजनेपासून सर्वांनी गावातल्या लोकांनी सावधान राहावं एवढंच मी सांगेन कुठच्याही योजना ज्या ह्या हे सांगतील ते कुठच्याही योजना पूर्ण करू शकणार नाहीत कारण हे महाविकास आघाडीचं येत्या दोन महिन्यात सरकार येणार आणि आमचा पालकमंत्री वय वाय वैभव नाईक यांच्या रूपाने या पा जिल्ह्याला मिळेल एवढंच मी, मी या ठिकाणी सांगेन खरं म्हणजे ज्या फसव्या योजना तुम्ही घेऊन ग्या आता गावामध्ये जाणार आणि फसव्या योजना सांगणार की मी हे काम करतो मी ते काम करतो ह्या दहा वर्षात कुठचंही काम त्यांनी मार्गी लावलेलं ला नाही आहे फक्त रस्त्याशिवाय कुठचंही काम या ठोस काम या मतदारसंघामध्ये मार्गी लागलेलं ला नाही आहे त्यामुळे हा रस्ता हा विषय सर्व सर्वच ठिकाणी होत असतो म्हणजे कुठचाही मतदारसंघ त्या रस्त्याच्या कामापासून किंवा काँग्रेसच्या गटरापासून वंचित राहत नाही ती कामं प्रशासन कुठचंही असो ती कामं होत असतात त्यामुळे त्याच्याशिवाय कुठच्याही ठेकेदारात टक्केवारी मिळ टक्केवारी ज्या ठिकाणी आहे त्याच ते तीच ठेके यांनी घेतलेले आहेत आणि तेच तीच कामं झालेली आहेत त्यामुळे ह्या आमदाराला ह्या विधानसभेवरनं पराभूत करणं एवढंच ह्या मतदारसंघामध्ये राहिलेलं आहे नाहीतर कुठचाही विकास या मतदारसंघामध्ये या ठिकाणी होणार नाही एवढं आम्ही सांगतो रेल्वे रिझर्वेशन दुसरी गोष्ट म्हणजे रेल्वेच्या ठिकाणी त्या दिवशी आमदार गेलेला होता रे रेल्वेच्या बस स्थानकावरती वैवाळीत गेलेल्या असताना इथला रिझर्वेशनचा कोटा संपलेला आहे म्हणजे इकडला रिझर्वेशनचा कोटा कॅन्सल केलेला आहे हे पण ह्या आमदारांना माहिती नाही आहे वैभवाडी तालुक्यातील सर्व जनता होरपळलेली आहे त्यांना कणकोलीचा कोटा किंवा सिंधुदर्गातल्या कोट्यावरती अवलंबून राहावं लागतंय वैभवाडीतल्या स्थानकाचा कोटा का बंद केला ह्याचं उत्तर आमदार निदेशाने राणे यांनी देणं गरजेचं आहे वैभववाडीच्या कोट्यासाठी आम्ही पुढे जाऊन रेल्वे प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही वैभववाडीचा कोटा सुरू झाला पाहिजे ही शिवसेनेची शी भावना आहे आणि ह्याच आ, ही भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत पहिल्याच वेळी घेराव घातलेला होता त्यावेळी जो अधिकारी होते अधिकारी वर्ग कारण सांगून आम त्या ठिकाणावरनं पलायन केलं होतं त्या अधिकाऱ्यांनी परत एकदा आम्ही पुढच्या आठवड्यात त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आमचे सर्व पदाधिकारी थी असतील कारण त्या ठिकाणी आम्ही तुम तुम सर्वच पत्रकार त्या ठिकाणी होते पी डब्ल्यूच्या आम्ही ऑफिसमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी त्यांचा एक्झिक्युटिव्ह एक असेल जोशी जोशी म्हणून होते ते ते त्या ठिकाणी नव्हते आम्ही त्यांना कल्पना दिलेली होती की तुम्ही या ठिकाणी उपलब्ध राहा आम्ही सर्व शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी येतो आहे पण त्या ठिकाणी ते उपलब्ध राहिले नाही आहेत पण ज्या ज्या प्रकारे एखाद्या समर्थक ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम पी डब्ल्यू डी अधिकारी करतायत त्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय नक्की राहणार नाही येत्या काळात ज्या ज्या आमचे पदाधिकारी असतील आम्ही असू त्या ठिकाणी जाऊ नक्की जाब विचारू जो काही अहवाल तुम्ही त्या कॉन्क्रीटच्या भिंतीवर म्हणजे भुईबावड्यातली जी भिंत कोसळली त्यावरती तुम्ही अहवाल मागवलेला आहे दिलेला आहे आणि त काम कसं चांगलं झालेलं आहे या ठिकाणी त्या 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 अहवालात दिलेला आहे भिंत कोसळून सुद्धा काम चांगलं झालं आहे हा अहवाल त्या ठिकाणी दिलेला आहे त्यामुळे ह्या अहवालाविरोधात आम्ही नक्की जाब त्यांना परत एकदा विचारू कणकवली विधानसभेचे उमेदवार ठरवण्याची सर्वस्वी जबाबदारी असेल सर्व सर्वस्वी शब्द असेल तो उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा असेल जे कोण उद्धवजी या ठिकाणी उमेदवार देतील त्याचा प्रचार करणं सर्वांनाच आम्हाला शिवसैनिकांना क्रमप्राप्त असेल आणि जो कोण उमेदवार देतील आम्ही फक्त एवढंच मिशन घेऊन चाललेलो आहे की ह्या विधानसभेवरती भगवा फडकवण्याचं जे मिशन आम्हाला उद्धवजींनी दिलेलं आहे भगवा सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही हे मिशन घेऊन पुढे जात आहोत आम्ही सुद्धा गाव दौरे पूर्ण करून गाव ठिकाणच्या दौरे पूर्ण करून त्या ठिकाणी गावची एक प्रचार कमिटी नेमून यापुढे आमचं जे उद्देश आहे जो ह्या विधानसभेवरती भगवा फडकवण्याचा आणि शिवसेनेचा झेंडा रोवण्याचा तो आम्ही पूर्ण नक्की करू एखाद दुसरा पदाधिकारी इकडनं तिकडे गेला म्हणून काही सर्व पक्ष जात नसतो जे पदाधिकारी आतापर्यंत काही ठिकाणी निष्क्रिय होते अशा पण पदाधिकाऱ्यांचे काही प्रवेश घेतले गेले खरं म्हणजे ह्या तुमच्याच प्रश्नावरती मला एक नितेशनांना सुद्धा प्रश्न विचारायचा विरोधकांना प्रश्न विचारायचा आहे ते सांगत होते की शिवसेना संपली उद्धवसाहेबांची शिवसेना संपली मग रोज उठून कुठचे पदाधिकाऱ्यांची प्रवेश घेताय तुम्ही आज रोज उठून प्रवेश घेताय म्हणजे शिवसेना आहे जिवंत आहे हे तुम्हीच सिद्ध करताय आणि फसव्या योजना त्यांना देतायत खरं म्हणजे आज आमचे खासदार आहेत आमचे आमदार आहेत आमची सत्ता आहे म्हणून त्यांना एका ट्रॅपमध्ये पकडायचं एखाद्या ग्रामपंचायतीला कुठच्या तरी नियोजनमधनं काम द्यायचं नाही अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी खेळलं जात आहे आणि त्याच्या अनुषंगाने हे प्रवेश काही घेतले जात आहेत आणि खोटे पण प्रवेश काही दाखवले जात आहेत आम्ही त्या दिवशी तुम्हाला सांगेन की तिरलोटमध्ये देवगड तिरलोटमध्ये सुद्धा प्रवेश घेतला त्यांनी जे आमचे पदाधिकारी होते काही एक पदाधिकारी घेतला आणि त्याच्यातनं दहा पदाधिकारी आहेत म्हणून दाखवलं पण त्या दुसऱ्या दिवशीच आम्ही खासदार विनायक रावते यांच्या हस्ते परत एकदा त्याच लोकांचा प्रवेश परत घेतला आणि फस्टव्या म्हणजे ते निवेदन द्यायला गेले समजा तरी पण त्यांचा प्रवेश म्हणून ते दाखवले दाखवण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे असे खोटे प्रवेश घेतला तरी ह्या विधानसभेतील जे काही मत आम्ही मतदान घेणार आहोत ते तुम्हाला येत्या काळात दिसेल शिवसेना कधीच संपणार नाही ही बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि जे कोकणावरती नितांत प्रेम केलेली बाळासाहेबांची ही शिवसेना आहे उद्धवजी पण त्याच तळपेने प्रेम करतायत आणि कोकणाच्या जनतेचं सुद्धा ठाकरे फॅमिलीवर असेल मातोश्रीवर असेल त्याच पद्धतीचं प्रेम जिवाळा हा कोकणवासियांचा आहे त्यामुळे कोणीही किती आला पुढे तरी ही शिवसेना कधी संपली नाही दहा वर्षा दहा पंधरा वर्षा पूर्वी सुद्धा त्यांनी हीच वल्गना केली होती पण ह्याच शिवसेनेने त्यांना पाडून घातलं होतं पराभूत केलं होतं आणि आता सुद्धा तुमचा मुलाला सुद्धा या कणकवली विधानसभेत पराभूत केल्याशिवाय शिवसेना आणाव ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे ಬೇಲ್ ಆಯ್ಕೆ ಕ್ಲಿಕ ಕರ ವಿ